लोढा, नांदगाव राहणार. पॅरालिसिस झाला होता, आता रिपेअर झाला, स्वतःच्या पायावर उभा आहे. मला खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
माझं नाव अक्षय लोढा, मी राहणार नांदगाव. हे माझे वडील. माझ्या वडिलांना आजच्या चार पाच महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे ते आज त्यांच्या पायावर उभे राहू शकत नव्हते. मी the Nashik paralysis सेंटरमध्ये आल्यापासून आज माझे वडील एक लगभग एक महिना झाला, एक महिन्यात माझे वडील आज स्वतःच्या पायावर उभे राहून चालू शकतात आणि आता ते स्वतःचे काम स्वतः करू शकतात. तेवढी त्यांना धीर राजेंद्र सर डॉक्टर आणि भूषण गायकवाड सर यांनी त्यांना धीर दिल्यामुळं आज ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकले. nashik पॅरालिसिस सेंटरचा स्टाफ हा सुद्धा खूप चांगला आहे आणि मी तर म्हणतो जेवढे पेशंट आहेत त्यांनी इथं येऊन नक्की भेट द्यावी. धन्यवाद.
जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के। रुक।